नमस्कार, मी पंजाब डख. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये वीस पर्यंत राज्यात भाग बदलत बदलत पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मध्ये हा पाऊस मान्सून पूर्व असणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. आणि राज्यातल्या परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखी सांगायचं झालं तर म्हणजे सगळ्यासाठी आनंदाची बातमी, मान्सून बारा मेला दस्तक देणार आहे, अंदमान बेटावर दस्तक म्हणजे धडक देणार आहे, म्हणजे अंदमानात बेटावर दाखल होणार आहे, म्हणजे यावर्षी, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर वीस एकोणीस एकोणीस मे पर्यंत तिथं स्थिरावलेलं राहील. परंतु स्थिरावलेलं राहत असताना तुम्हाला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर एकवीस मे पासून परत राज्यात मान्सून परत सक्रिय होणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. म्हणजे एक एकवीस मे पासून अंदमान बेटावर परत मान्सून सक्रिय होईल, त्याच्यानंतर वेळेप्रमाणे जून महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्राकडे दाखल होणार आहे, म्हणून हे खास करून आनंदाची बातमी. म्हणजे सांगायचं झालं तर आपल्याला दरवर्षी जशी वेळ बघ वाट बघावी लागते, म्हणजे तशी काही यावर्षी वाट बघण्याची गरज नाही. बारा मेलामध्ये दस्तक देणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात. पण राज्यामध्ये मात्र वीस मे पर्यंत दररोज भाग बदलत पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.